Gateway of India परिसरामध्ये हा मोर्चा पोहोचताच त्या ठिकाणी छोटेखानी भाषणं होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. हुतात्मा चौक, गेटवे ऑफ इंडिया या सगळ्या परिसरामध्ये पोलिसांचा तगडा पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. पोलिसांनी सुरुवातीला या सगळ्या मोर्चाला परवानगी नाकारलेली होती, पण आता ही दृश्य आपण पाहतोय, मोर्चाला सुरुवात झालेली आहे. मुंबईत मविआचं हे आंदोलन.
संजय राऊत सुद्धा आहेत खासदार, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, परवानगी नाकारलेली होती पण मोर्चा गेटवे पर्यंत पोहोचलाय, काय उत्तर द्याल?
उत्तर सरकारने द्यावं, मोर्चा का अडवला किंवा मोर्चाला परवानगी का नाकारली? आम्ही पुतळ्याजवळच आलो की अजून काय पाहिजे?
या ठिकाणी मार्गदर्शन करायला तुम्हाला संधी मिळेल का? कारण पोलिसांनी सांगितलं की उच्च न्यायालयाचे आदेश आहेत, या ठिकाणी मोर्चा काढता येत नाही.
बघा, आम्ही उच्च न्यायालयाला उत्तर देऊ, पोलिसांना उत्तर द्यायची गरज नाही.
सर, आज तुमच्या विरोधात भाजप प्रत्युत्तर आंदोलन करताय, तुम्ही राजकारण करताय असा आरोप करताय.
हो, राजकारण करतोय म्हणावं, करतोय म्हणावं, महाराजांच्या सन्मानाचा विषय आहे.
माजी खासदार विनायक राऊत आहेत. सर, काय सांगाल, मोर्चाला परवानगी नव्हती पण मोर्चा आता थेट गेटवे ऑफ इंडियाच्या दारापर्यंत पोहोचलाय.
छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करायला परवानगीची गरजच काय? हिंदवी स्वराज्य संस्थापन ज्यांनी तयार केलं, हा देश, हा महाराष्ट्र ज्या छत्रपतींच्या नावाने तयार झाला, त्याला परवानगी देण्याची घेण्याची आवश्यकता नाही, देणाऱ्यांची तेवढी गरज नाही आहे.
पण पंतप्रधानांनी सलग दोन वेळा परवा माफी मागितल्यानंतर पण तुम्ही मोर्चा काढत आहात. भाजपचा आरोप आहे की तुम्ही या मुद्द्याचा आता राजकारण करताय.
हा माफीनामा केवळ दिखाऊपण आहे, नाटकीपण आहे. का नाही या धरतीला माथा टेकून नमस्कार केला? का नाही शरणागती छत्रपती शिवा शिवाजी पार्क येऊन त्यांनी बापा स्वीकारली?
महाराष्ट्राचा स्वाभिमान खाली खेचण्याचं काम तुम्ही केलं, महाराष्ट्राची अस्मिता तुम्ही खाली खेचण्याचं काम केलं. तुम्हाला महाराष्ट्राची जनता कधीही माफ करणार नाही. आणि ज्या तऱ्हेने निकृष्ट दर्जाचं काम झालं, दोनशे छत्तीस कोटीचं त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट निघालं, दुर्दैव आहे, दुर्दैव आहे.
भाजप भाजप प्रत्युत्तर आंदोलन करतोय तुमच्या विरोधात आज.
हे त्यांना लाज वाटली पाहिजे. लाज अशी वाटत असेल तर पहिल्यांदा राजीनामा द्या. श्रीकांत शिंदेच्या मित्राला कॉन्ट्रॅक्ट मिळतं, दोनशे छत्तीस करोडचं कॉन्ट्रॅक्ट मिळतं, फरार होतो तो. काय करताय होम डिपार्टमेंट, काय करतायत मुख्यमंत्री?
पंतप्रधानांनी माफी मागितल्यानंतर या मुद्द्याचं राजकारण.
मागून प्रश्न सुटणार आहे? तो आरोपी बाहेर आहे, आरोपी बाहेर. दोनशे छत्तीसचं कॉन्ट्रॅक्ट, सहा महिन्याचं त्या ठिकाणी काम, सहा फुटाची उंचीची परमिशन, काय चाललंय हे?
आता छत्रपतींच्या पुतळ्यापर्यंत तुम्ही गेटवेच्या दारात पोहोचलेला आहात, गेटवे ऑफ इंडियाच्या दारात पोहोचलेला आहात, या ठिकाणी सुद्धा भाषणं होतील का?
आम्ही त्या ठिकाणी पोहोचणार. शिवछत्रपती महाराजाचा आशीर्वाद घेण्यापासून आणि त्यांना मानाचा मुजरा करण्यापासून आम्हाला कोणी थांबवू शकत नाही.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.